सर, आज तुम्ही निदर्शने करतायत, मूक आंदोलन होत आहे, काय नेमकी मागणी आहे?
मागणी अशी आहे की जे यामध्ये ज्या लोकांचा इन्व्हॉल्व झालेला, ज्या लोकांनी बलात्कार केला त्या लोकांना फाशी दिली पाहिजे, यासाठी आमचा आज आंदोलन होता. बघितलं तर हा आंदोलन आमचा maharashtra बंदाचा होता. महाविकास आघाडीचे नेत्याने निर्णय घेतला, पण आता हायकोर्ट मुंबईने त्याला आंदोलन न करण्याचा आम्हाला जे स्टेटमेंट दिला त्यामुळे मी आंदोलन करत नाही, पण फित्या बांधून एका प्रकारे आम्ही निषेध करतोय. एक घटना झाली, या घटनामध्ये मुख्यमंत्रीने जे बालिश विधान केलं, त्याने असं म्हटलं की हा जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, लोक जे रस्त्यावर आले, रेल्वे बंद केलं, बदलापूर बंद केलं की मग हे राजकीय स्टंट आहे, बाहेरचे लोक आले. आता दाखवा मला अशा वेळी कोणी राजकारण करता का? एक दुसऱ्यानंतर ते असं म्हणत दुसऱ्या दिवशी आणखीन एक स्टेटमेंट आला की यापूर्वी जे बलात्कार केलं त्यांना दोन महिन्यात मी फाशी दिले. मला दाखवा असं कुठं आहे का? आतापर्यंत असं देशात कधी झालं की दोन महिन्यामध्ये बलात्कारीला प फाशी शिक्षा होती? काही चाइल्डिश बोलायचे. आणि गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे याबद्दल त्याने भ्र पण काढलेला नाही. आमची मागणी आहे यांना फाशी द्या. माँ की, बेटी की, बहन की किस्मत सुधार दो, जितना प्यार चाहिए उतना प्यार दो, न करो पैरवी अदालत की, हर बलात्कारी को गोली मार दो.
सर.